दोन्ही हात एकमेकांवर चोळून मूलाधार चक्रावर ठेवायचे. विजयादशमीचा आज सुंदर दिवस. दुर्गा देवींचे पहिले शक्तीचे स्वरूप शैलपुत्री देवी, ज्या मूलाधार चक्रावर विराजमान झालेल्या आहेत. अधिदेवता, बुद्धीची देवता श्री गणेशा, ते पण ह्या चक्रावर विराजमान झालेले आहेत. चांगल्या विचारांचा आपण श्री गणेशा केलेला आहे. ओम शम शैलपुत्री देवी नमः. प्रत्येक क्षणाला शैलपुत्री देवींचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपला प्रत्येक निर्णय अगदी सक्षम झालेला आहे. बुद्धीच्या देवतेचे, बाप्पांचे खूप भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. कल्पना करायची आहे, चार पाकळ्यांचे लाल रंगामधले फूल मूलाधार चक्रावर उमललेले आहे. आपल्या अंतरंगामध्ये उठणारे विविध भाव, त्या भावनांमध्ये फक्त प्रेम आहे. अशा त्या चांगल्या भावनांचे खूप आभार मानायचे. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. रक्तधातूमधला प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध दृढ झालेला आहे. पृथ्वी तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे, ज्याद्वारे पृथ्वी तत्वरूपी धार्मिक स्थळांना आपण भेटी देत आहोत. प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. लमद्वारे लम लम लम.
कमरेखालचा प्रत्येक अवयव, प्रत्येक ग्रंथी अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला या चक्राचे खूप आभार मानायचे. शरीराचा पाया असलेले मूलाधार चक्र शैलपुत्री देवीप्रमाणे आपले निर्णय सक्षम आहेत. प्रत्येक क्षणाला या देवीचे खूप आभार मानायचे. रक्तधातूमध्ये असलेले पृथ्वी तत्व म्हणजे घन स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये असलेला प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांना पृथ्वी तत्वरूपी लमरूपी ऊर्जा प्राप्त होत आहे, ज्याद्वारे त्यांची कार्यक्षमता वाढलेली आहे. प्रत्येक क्षणाला पृथ्वी तत्वाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. शक्तीचे दुसरे स्वरूप ब्रह्मचारिणी देवी, ज्यांच्या एका हातामध्ये जपमाळ आहे, दुसऱ्या हातामध्ये कमंडलू त्यांनी घेतलेला आहे. पांढरा रंग ज्यांना अतिशय प्रिय आहे. ब्रह्माचे तपाचरण करणारी ही देवी, सात्विकतेचे स्वरूप, यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम किडन्यांद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. सहा पाकळ्यांचे केशरी रंगामधले फूल इथे उमललेले आहे. या सहा पाकळ्या म्हणजे आपल्यामध्ये असलेले विविध गुण. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादामुळे आपल्या गुणांना उभारी येत आहे.
प्रत्येक क्षणाला या देवीचे खूप आभार मानायचे. या चक्राची अधिदेवता, ब्रह्मदेवता, वरुण देवता यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ब्रह्मचारिणी देवींचे खूप आभार. ओम श्री ब्रह्मचारिणी देवी नमः. जलतत्व आपल्या पावन भूमीत असलेल्या पवित्र नद्या, आजच्या पवित्र दिवशी आपण त्यांचे स्मरण करत आहोत. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, बघा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, ज्या पवित्र नद्यांच्या ठिकाणी आहे पवित्र धार्मिक स्थळे, त्या धार्मिक स्थळांचे खूप आभार मानायचे. पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या जलामध्ये आहे अशी शक्ती. आपल्याकडनं कळत न कळत जी वेगळी कर्म घडत आहे त्यांना धुवून टाकण्याची शक्ती ह्या जलामध्ये आहे. त्याचप्रमाणे आपल्या शरीर शुद्धीकरणाची शक्ती जलतत्वामध्ये आहे. प्रत्येक क्षणाला जलतत्वाच्या प्रत्येक थेंबाचे खूप आभार मानायचे. वमद्वारे वम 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 ब्रह्मचारिणी देवीप्रमाणे आपण या वैश्विक शक्तीचे तपाचरण करत आहोत. त्याद्वारे आपल्याला प्राप्त होणार आहे भरपूर आशीर्वाद. प्रत्येक क्षणाला या देवीचे आभार मानायचे. सावकाश मणिपूर चक्रावर दोन्ही हात ठेवा.
दहा पाकळ्यांचे सुंदर पिवळ्या रंगामधले फूल इथे उमललेले आहे, जणू काही सुंदर सोनचाफ्याचे फूल. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना आज्ञा चक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत. सोनचाफ्यांच्या फुलाप्रमाणे प्रत्येक पाकळीमधून आपल्याला यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य प्राप्त होत आहे. या अधिदेवतांचे प्रत्येक क्षणाला आभार. सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्याला भरभरून उष्णता मिळत आहे, त्या सूर्य देवतेचे खूप आभार मानायचे. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. पृथ्वी ग्रह, चंद्रग्रह, सूर्यग्रह यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. दुर्गा देवींचे शक्तीचे तिसरे स्वरूप चंद्रघंटा देवी, ज्या अष्टभुजा आहेत, ज्यांच्या उपासनेने आपल्याला प्राप्त होत आहे या आयुष्यामध्ये भरपूर यश. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. अग्नितत्वाप्रमाणे आपला रक्तधातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. अग्नितत्व ज्याच्यावर विसंबून आहेत बाकी सगळी तत्व, अग्नितत्वाची काळजी घेतल्यामुळे अर्ध्या अधिक आजारांपासून आपण लांब राहत आहोत. प्रत्येक क्षणाला अग्नितत्वाचे आभार मानायचे रमद्वारे. रम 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 विजया दशमी जिथे वाईट सवयींना आपण त्यांचा विनाश केलेला आहे. अधेमध्ये खाण्याची आपली सवय पूर्णपणे गेलेली आहे. खूप विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत, ज्याद्वारे आपल्या आंतरिक ऊर्जेमध्ये वाढ झालेली आहे. प्रत्येक क्षणाला या स्वयंभू मंगलकारी शक्तीचे खूप आभार मानायचे, या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार मानायचे आणि सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. सुंदर हिरव्या प्रकाशामध्ये शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. चार बेलाची पाने सगळी मिळून एकूण बारा पाने आपण शिवलिंगाला अर्पण केलेली आहे, ज्याद्वारे लख प्रकाश आपल्या अनाहत चक्रावर पडलेला आहे. दुर्गा देवींचे शक्तीचे चौथे स्वरूप कुष्मांडा देवी इथे विराजमान झालेले आहे. अखिल सृष्टीमध्ये ज्यांच्यामुळे तेज आहे अशा देवी कुष्मांडा, ज्या अतिशय तेजस्वी आहे, सूर्यमंडळामध्ये त्यांचे निवासस्थान आहे, ज्यांच्या मंद हास्यामुळे या ब्रह्मांडाची उत्पत्ती झालेली आहे, म्हणून त्यांना कुष्मांडा नाव असे संबोधण्यात येते. त्या कुष्मांडा देवीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. प्रत्येकाबद्दल फक्त चांगला विचार, वाईट विचारांची आपण आहुती दिलेली आहे. दुर्गा देवींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. हिरव्या रंगामधले बारा पाकळ्यांचे फूल इथे उमललेले आहे. खूप आभार मानायचे देवी कुष्मांडांचे. ओम श्री कुष्मांडा देव्यै नमः. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे.
वायू तत्वरूपी पवनपुत्ररूपी हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला यमद्वारे यम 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 प्रेमाचे स्वरूप असलेले आपट्याचे पान या दिवशी वाटण्यात येते. सुंदर विचारांचे दान आपण करत आहोत. प्रत्येक क्षणाला आपट्याच्या झाडाचे खूप आभार मानायचे. विविध शस्त्र ह्या आपट्याच्या झाडावर ठेवण्यात आली होती. जेव्हा महाभारतामध्ये युद्ध सुरू होण्यापूर्वी या झाडाचे खूप महत्त्व आहे. आपण सुद्धा आज आपल्या रोजच्या वापरात येणाऱ्या शस्त्रांची पूजा करत आहोत. चांगल्या कामासाठीच आपण ही शस्त्र वापरत आहोत. प्रत्येक क्षणाला आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार मानायचे. वाईट शक्तींरूपी सगळ्या राक्षसांचा वध आपण केलेला आहे. त्याचबरोबर वाईट शक्तिरूपी रावणाचा वध आपण केलेला आहे. विजयोत्सव आपण करत आहोत. विजयादशमीचा आजचा सुंदर दिवस. प्रत्येक नकारात्मक गोष्टींवर आपण विजय मिळवलेला आहे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. दुर्गा देवींचे शक्तीचे पाचवे स्वरूप स्कंद माता देवी, वात्सल्याचे सुंदर स्वरूप महासरस्वती देवींच्या स्वरूपात कंठाच्या स्थानी विराजमान झालेल्या आहेत.
बघा, प्रत्येक आई ही वात्सल्याच्या स्वरूपात सूक्ष्म महासरस्वतींचे स्वरूप जिच्यामध्ये आहे त्या प्रत्येक मातेचे खूप आभार. सोळा पाकळ्यांचे आकाशी रंगामधले फूल इथे उमललेले आहे. प्रत्येक क्षणी प्रत्येक आई आपल्या मुलाचा विचार करते, मुलीचा विचार करते. अशा प्रत्येक मातेचे खूप आभार. स्कंद माता देवींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. ज्याप्रमाणे ती वात्सल्याचे स्वरूप आहे, हातामध्ये तिने कुमार कार्तिक यांना घेतलेले आहे, पण त्याचबरोबर तिने दुसऱ्या हातामध्ये खडक घेतलेले आहे. आपल्या अपत्यासाठी काही ठिकाणी ती कठोर वागते, त्याचे हे प्रतीक आहे. आकाश तत्वरूपी तिच्या विचारांचे खूप आभार. या पवित्र मनुष्य योनीद्वारे या जन्माचे आपण कल्याण करत आहोत. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. आपल्या दोन्ही हातांद्वारे भरपूर दानधर्म होत आहे. आपल्या दोन्ही सक्षम हातांचे खूप आभार मानायचे. देवी स्कंद मातांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर दुर्गा देवींचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत आहेत. खूप आभार मानायचे दुर्गा देवींचे प्रत्येक क्षणाला हमद्वारे. हम हम हम.
वेळ प्रसंगी प्रत्येक आईला कठोर निर्णय घ्यावे लागतात. आपल्या मातृत्वाचे खूप आभार मानायचे. दुर्गा देवींचे शक्तीचे रूप आपल्यामध्ये पण आहेत. आपल्यामधील देवी सरस्वतींना मनापासून नमस्कार. चांगलेच ज्ञान आपण आपल्या मुलांना देत आहोत. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. दुर्गा देवींचे शक्तीचे सहावे स्वरूप देवी कात्यायनी ह्या चक्रावर विराजमान झालेले आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओम श्री कात्यायनी देवी नमः. ऋषी कात्यायन यांची पुत्री, जिने सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी आपल्या वडिलांच्या घरी पूजा ग्रहण केली आणि मग दहाव्या दिवशी महिषासूर राक्षसाचा वध केला, अशी देवी कात्यायनी यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. दोन पाकळ्यांचे गर्द निळ्या रंगामधले फूल इथे उमललेले आहे, जे आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित आहे. पवित्र आत्म्याचे खूप आभार. पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. महिषासूर रूपी आपल्यामध्ये असलेल्या दुर्गुणांचा आपण नाश केलेला आहे. विजया दशमी सगळ्या चांगल्या गुणांचाच आपण अवलंबन करत आहोत. फक्त चांगला विचार आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण. प्रत्येक क्षणाला आपल्या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे बीजाक्षर ओमद्वारे.
सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास. दुर्गा देवींचे सातवे शक्तीचे स्वरूप कालरात्री देवी महाकाली, अतिशय भयावह स्वरूप असलेली महाकाली देवी आपल्या भक्तासाठी तिने असे रूप धारण केलेले आहे. सगळ्या नकारात्मक ऊर्जेंचा ती नाश करत आहे. त्रिनेत्रा असलेली ही देवी, तिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओम कालरात्री देवे नमः. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. तिच्या आशीर्वादाने जांभळ्या रंगामधले सहस्त्र पाकळ्यांचे फूल इथे उमललेले आहे. सगळ्या चांगल्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. नकारात्मक ऊर्जा सगळ्या गळून पडलेल्या आहेत. या देवीची उपासना केल्यामुळे अकाल मृत्यूचे भय लांबलेले आहे. प्रत्येक क्षणाला या देवीचे खूप आभार मानायचे. दुर्गा देवींचे शक्तीचे आठवे स्वरूप महागौरी, ज्या दिवशी आपण कन्यापूजन करत आहोत, महाअष्टमीचा दिवस, कन्यापूजनाद्वारे त्या कन्यांमध्ये असलेले चैतन्य आपल्याला प्राप्त झालेले आहे. प्रत्येक कन्या महागौरीच्या स्वरूपात त्याप्रमाणे कांती, जिला अन्नपूर्णा देवीचे पण स्वरूप आहे. पुरी आणि चण्यांचा नैवेद्य आपण ह्या देवीला अर्पण केलेला आहे. या देवीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला महागौरी देवींचे खूप आभार मानायचे. ओम श्री महागौरी देवी नमः.
दुर्गा देवींचे नववे शक्तीचे स्वरूप सिद्धिदात्री देवी, ज्यांना सगळ्या सिद्धी प्राप्त आहेत, अष्टसिद्धी प्राप्त असलेली सिद्धिदात्री देवी यांना डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. या देवीच्या उपासनेने सगळ्या सिद्धी आपल्या आपल्याला प्राप्त होत आहेत. ओम श्री देवी सिद्धिदात्री नमः. या देवी सर्वभूतेषु सिद्धिदात्री देवीन संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. दुर्गा देवींचे शक्तीची नऊ रूपे आपल्याला प्राप्त झालेली आहेत. त्यांच्याप्रमाणे शक्ती भरभरून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर प्रत्येक क्षणाला या सगळ्या देवींचे खूप आभार, ज्याद्वारे आपले पंचतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे आणि त्याद्वारे आपला पंचकोश व्यवस्थित काम करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. खूप आभार दुर्गा देवींच्या शक्तीच्या रूपांचे प्रत्येक क्षणाला.